वादग्रस्त अशा पनाश इमारती प्रकरणी प्राप्त अहवालात पालिकेच्या हितास बाधा ठरणाऱ्या अनेक धक्कादायक गोष्टी समोर आल्या असून यावर आयुक्त कशा पद्धतीनं कारवाईचा बडगा उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सोलापूर विजयपूर या राष्ट्रीय महामार्गावरील अत्यंत वादग्रस्त ठरलेल्या पनाश या बहुमजली इमारतीच्या उभारणी प्रकरणी पालिकेतील आजी माजी अकरा अधिकाऱ्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात येऊन त्यांची विभागीय चौकशी करण्यात येणार असल्याचं आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केल्यानंतर सोलापूर शहर परिसरात एकच खळबळ उडाली. अनेक बड्या अधिकाऱ्यांच्या सहकार्यामुळं वादग्रस्त अशी पनाश इमारत नियम पायदळी तुडवून अगदी बेमालूमपणे उभारली गेली. यातील अकरा अधिकाऱ्यांची नावं ही नुकतीच समोर आल्यानं ही नावं पाहून अनेकांना धक्का बसला. ज्येष्ठ नेते प्रभाकर जामगुंडे यांनी सत्तावीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी पालिका आयुक्तांना अर्ज देऊन पनाश अपार्टमेंटला बेकायदेशीर बांधकाम परवानगी देऊन कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याप्रकरणी वरिष्ठ स्तरावरून चौकशी करून दोषींवर कारवाई करावी अशी मागणी केली होती. यानुसार पालिका उपायुक्त आशिष लोकरे आणि उपसंचालक नगररचना मनीष भिष्णूरकर यांनी उच्चस्तरीय चौकशी करून या संदर्भातील सविस्तर अहवाल पालिका आयुक्तांकडे सादर केला आहे. या अहवालाकडे सर्वांचंच लक्ष लागून राहिलं होतं. हा अहवाल देखील पुढं आला असून मोठी धक्कादायक माहिती या माध्यमातून पुढं आली आहे, जी मती गुंग करून सोडणारी ठरते. या अहवालात विकासक आणि सोलापूर महापालिका यांनी समावेशक आरक्षण अंतर्गत विकसित करण्यासंदर्भातील करारनाम्यातील अनेक चुकीच्या गोष्टींवर स्पष्टपणे बोट ठेवण्यात आला आहे. करारनामा करताना मोजणी करून क्षेत्र निश्चिती नाही, आरक्षित आणि इतर क्षेत्रांची निश्चिती नाही, कारनाम्यात अनेक बाबींची अस्पष्टता आहे. शिवाय बांधकाम करताना मालकीबाबत कागदपत्रांची पडताळणी करण्यात आली नाही. जागेची मोजणी करून बांधकाम परवाना देणं आवश्यक असताना तशी कार्यवाही झालेली नाही. त्यामुळं भूखंडाच्या क्षेत्रात तफावत दिसून येते. सन दोन हजार अकरा या वर्षात दिलेल्या दोन्ही बांधकाम परवानग्या या जागा मालकाशिवाय इतर मृत व्यक्तींच्या नावे देण्यात आल्या असून ही बाब तत्कालीन वरिष्ठ अधिकाऱ्यांची दिशाभूल करणारी आणि पालिका हिताच्या विरुद्ध असल्याचं अहवालात स्पष्टपणे नमूद करण्यात आलं आहे. आरक्षण विकसित करण्याच्या करारनाम्याचा कालावधी हा चाळीस महिन्यांचा असताना तशी कार्यवाही झालेली नाही. आरक्षणाच्या अटी आणि नियमांचं पालन केलं गेलं नाही. हस्तांतरण करताना कमी क्षेत्र ताब्यात घेण्यात आलं. विकसित जागा ताब्यात घेताना आरक्षणाचा उद्देश, वापर आणि ताबा यात विसंगती दिसून येते. मूळ करार आणि वाढीव कालावधी संपल्यास झालेला करारनामा संपुष्टात आल्याची बाब वरिष्ठांच्या निदर्शनास आणून न देता सुधारित परवानगी देणं प्रशासकीय दृष्टीनं उचित नाही. जागा हस्तांतरित करताना रीतसर सुधारित करारनामा करून क्षेत्र निश्चिती करणं आवश्यक होतं. सुधारित बांधकाम परवानगी घेताना प्रस्तावावर सर्व मिळकतदारांच्या सह्या आणि संमती घेणं गरजेचं असताना ते केलं गेलं नाही. मूळ करारनाम्यानुसार विकासकानं विहित कालावधीत कोणत्याही शर्ती पूर्ण केलेल्या नसताना विकास शुल्क आकारणीतील सूट आणि सवलत ही अनाकलनीय असल्याचंही अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. अहवालानुसार सुधारित बांधकाम परवानगी देताना उभारण्यात आलेल्या संरचनेच्या परीक्षणाची आवश्यकता होती, याबाबतचं प्रमाणपत्र घेण्यात आलं नाही. दरम्यान मूळ परवानगी ही जी प्लस नाईन इतक्याच मजल्यांची होती, बांधकाम नियमावलीत वेळोवेळी झालेल्या बदलानुसार विकासकानं वाढीव चटई क्षेत्र प्राप्त करून सुधारित परवानग्या घेतल्या. सुधारित परवानगीनुसार सतरा मजले इमारत उभारली गेली. वाढीव मजल्यांचा भार मूळ संरचना पेलू शकते का याबाबत स्पष्टता आवश्यक होती. तांत्रिक तपशील दर्शवणाऱ्या पत्रात इमारतीच्या संरचनेच्या सुरक्षिततेविषयक कोणतीही खात्री असल्याचं नमूद करण्यात आलेलं नाही. त्यामुळं सुधारित बांधकाम परवानगी देताना उभारण्यात आलेल्या संरचनेच्या परीक्षणाची आवश्यकता असून रहिवासासाठी असलेल्या नागरिकांच्या जीविताच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं या इमारतीचं संरचनात्मक परीक्षण तातडीनं होणं आवश्यक असल्याचंही या अहवालात नमूद करण्यात आलं आहे. सुधारित बांधकाम परवानगीमध्ये एकूण प्रस्तावित क्षेत्र हे वीस हजार चौरस मीटरपेक्षा जास्त असल्यानं विकासकाला एन्व्हायरमेंट क्लिअरन्स घेणं आवश्यक होतं. अद्याप ते प्राप्त नाही. त्यामुळं तातडीनं त्याची प्रत ही पालिकेकडं सादर करण्यात यावी असं देखील अहवालात स्पष्ट करण्यात आलं आहे. याचबरोबर विकासकानं महानगरपालिकेला समावेशक आरक्षणाअंतर्गत आरक्षित जागेतील क्षेत्रात मालकी हक्क तसंच विकसित क्षेत्र देणं आवश्यक आहे. सद्यस्थितीत महानगरपालिकेला जागा हस्तांतरित करून देणं शक्य नसल्यास विकासकानं महानगरपालिकेला उपलब्ध बांधकामातील पंचवीस टक्के अर्थात दोन हजार तीनशे एकोणपन्नास चौरस मीटर बांधकाम क्षेत्र आणि महापालिकेला हस्तांतरित करावयाच्या जागेऐवजी विकासकानं रक्कम रुपये एक कोटी एक्केचाळीस लाख एकतीस हजार पाचशे चौऱ्याऐंशी इतकी रक्कम महानगरपालिकेकडे जमा करणं आवश्यक आहे. या प्रकरणात प्रशासकीय अनियमितता, कायदेशीर तरतुदींचा अयोग्य अर्थ प्रस्तावित करून दिलेला अनुचित लाभ यामुळं महापालिकेचं आर्थिक नुकसान झाल्याचं दिसून येत आहे, असं देखील अहवालात म्हटलं आहे. विशेष म्हणजे जागेच्या मालकीबाबत थेट ठपका ठेवताना बांधकाम परवाना देताना मालकी कागदपत्रांची पडताळणी न करता तो दिला गेला. या संदर्भात कर्तव्यात कसूर, निष्काळजीपणा, दुर्लक्षपणा याचा ठपका ठेवताना शासकीय कर्मचारी म्हणून विशिष्ट गैरहेतू मनात ठेवून महापालिकेच्या हितांना तसंच कायदेशीर तरतुदींचं पालन न करता खाजगी लोकांशी संगनमत करून पालिकेच्या विश्वासार्हतेचा भंग केल्याचं दिसून येतं, असंही या अहवालात म्हटलं आहे. अशा प्रकारे एक ना अनेक प्रकारच्या चुकीच्या गोष्टी पनाश इमारतीच्या बांधकाम प्रकरणी घडल्या आहेत, असा थेट ठपका ठेवण्यात आलेल्या धक्कादायक अहवालाच्या पार्श्वभूमीवर पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे दोषी अधिकाऱ्यांवर ठोस कारवाई करण्यासाठी कोणतं कठोर पाऊल उचलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पनाश सारखी आणखी किती प्रकरणं यापूर्वी घडली आहेत असा प्रश्नही या निमित्तानं उपस्थित होत असून आम्ही करू तोच कायदा ही अधिकाऱ्यांची भूमिका महापालिकेला आणि संपूर्ण सोलापूरला अत्यंत धोकादायक अशीच ठरणारी आहे, एवढं मात्र नक्की.
या विषयामध्ये मूळ तक्रारदार मीच आहे. याचं कारण असं आहे की त्यांनी ज्या जी इमारत सतरा मजली बांधलेली आहे त्या इमारतीमध्ये आजला अडुसष्ट लोक तिथं राहतात आणि नऊ मजलीमध्ये, त्यामुळे कुठलीही परवानगी न घेता नऊ मजलीच्या पायावर या लोकांनी सतरा मजली बांधलेली आहे आणि त्याला स्टॅबिलिटी सर्टिफिकेटच नाही, त्यामुळे ही इमारत धोकादायक आहे. मला त्या सगळ्या लोकांचं पहिल्यांदा चिंता वाटते. त्या हिशोबातनं मी हा हा सगळा हे हे प्रकरण केलेलं आहे त्याच्यावेळीस तक्रारी करून. आणि आजला जर तिथं बघितलं तर त्या ह्याच्या बेसमध्ये पनाशच्या बेसमध्ये जवळजवळ चार ते पाच फूट पाणी साचलेलं आहे. आता पाईप्स त्या ठिकाणी असतात, त्या पाण्यामध्ये भिजून त्या ठिकाणी त्या त्या लोखंडावरती गंज चढून इमारत पुन्हा खिळखिळी होण्याची शक्यता आहे. म्हणून ह्या सगळ्या गोष्टी मी त्या तिथल्या लोकांच्या काळजीसाठी मी आज समोर लोकांच्या आणल्या आहेत. आणि मी आजला सांगतो, मी माझं एक नागरिकत्वाचं कर्तव्य पूर्ण केलेलं आहे. हा जो मुद्दा होता ह्याला वाचा फोडून सर्व सोलापूरकरांच्या समोर मी हा मुद्दा आणलेला आहे. आता इथून साऱ्या सोलापूरकरांची जबाबदारी आहे की प्रशासनावर दबाव टाकून हा मुद्दा शेवटपर्यंत तडीला नेणे, त्यांनी आपली बाजू हातात घ्यावी. आणि मी तर आहेच बरोबर, ती ती होईल, ती प्रोसिजरप्रमाणे ती होईल ना. ती जी ज्याला अजून त्याचं प्रोसिजर खूप लांब आहे. आता त्यांनी नोटिसा काढलेल्या आहेत, त्याची चौकशी होईल, त्याच्यामध्ये कोण सुटणार आहे सुटतील, कोण सापडणार आहे सापडतील, विभागीय चौकशी होईल, सगळं होतील पुढं. पण आज एक पहिली गोष्ट अशी की प्रशासनानं ही गोष्ट मान्य केलेली आहे की हे चुकलेलं आहे, त्याच्यात बेकायदेशीरपणा आहे, हे मान्य केलं आहे, हेच महत्त्वाचं आहे. त्याच्यात कोण सापडतील कोण जातील तो नंतरचा भाग.
पनाश अपार्टमेंट जे आहे त्याच्या बांधकाम परमिशन, त्या त्याचप्रमाणे जी काही रिवाईज बांधकाम परमिशन दिल्या गेल्या तर ते अकॉमोडेशन रिझर्वेशन या अंतर्गत दिल्या गेल्या होत्या. तर त्या बाबतीमध्ये मान्य आयुक्त महोदयांनी तक्रारीनुसार एक समिती नेमली होती, द्विसदस्यीय समिती. त्या समितीच्या अहवालामध्ये ज्या काही त्रुटी आढळून आलेल्या आहेत त्या त्रुटीसाठी जबाबदार त्या त्यावेळेचे दोन हजार दहापासूनचे किंवा आजपर्यंत जे ज कनिष्ठ अभियंता, उपअभियंता किंवा नगर अभियंता जे त्याला जबाबदार त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, तर त्या लोकांकडून आता आपण खुलासे मागवत आहोत. अशा एकूण अकरा बारा लोकांकडून आपण खुलासे मागवलेले आहेत. दहा दिवसाच्या मुदतीनंतर मान्य आयुक्त महोदय त्यावरती निर्णय घेतील. अहवालामध्ये जे काही बारा लोक आहेत ते ज्युनियर इंजिनियरपासून ते अतिरिक्त आयुक्तापर्यंत आहेत, ते त्या सर्वांना आपण नोटीस दिलेली आहेत.